नमस्कार मंडळी मंडळी आजचा विषय असणार आहे येणारा नवीन वर्ष दोन हजार चोवीस वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेतोय. तेव्हा आपल्या कुंडलीतल्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेण्याकरता ह्या दोन राशींचे व्हिडिओ पाहायचे आहेत आणि समजून घ्यायचं आहे. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना अशी की या राशी भविष्यातील सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो हे विसरून कदापि चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य तपासून घ्या. परंतु काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभही असतील, ते मात्र आपल्याला अवश्य अनुभवायला मिळतील या वर्षभरामध्ये. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो किंवा कोणता महिना सांभाळावा लागेल याचीही माहिती आपण या भागात करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे अगदी साधे सोपे धार्मिक आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या वृश्चिक राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ जे आपण जाणून घेतो ना मंडळी, ते गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाच्या अभ्यासावरती केलं जातं. त्यापैकी पहिल्यांदा माहिती करून घेऊया ती म्हणजे गुरुग्रहाचं गोचर फळ काय बरं आपल्यासाठी असणार आहे आपल्या राशीसाठी. या गुरुग्रहाचं एक मे दोन हजार चोवीसपर्यंत गोचर भ्रमण सुरू राहणार आहे आपल्या कुंडलीच्या सहाव्या घरातून. त्यामुळे अत्यंत सावधानता ठेवून आपल्याला राहायचं आहे. आपल्या आरोग्याच्या संदर्भात काही जुने आजार यावेळी पुन्हा डोकं वर काढण्याची शक्यता फार वाढताना दिसते अशा वेळी. तेव्हा योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा, पथ्यपाणी सांभाळायचं आहे. आपल्या हाताखाली काम करणारी जी काही मंडळी आहेत त्यांच्याशी जरा सांभाळून वागा. तर नातेसंबंधामध्ये गैरसमज, वादावादी होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आर्थिक नियोजन करून चालावं म्हणजे नुकसान टाळण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. कोणतेही कार्य सुरू करायचं असल्यास या महिन्याच्या चार जे महिने आहेत पहिले, या काळात अत्यंत शिस्त, नियोजनबद्धता आणि काटेकोरपणा, मग तो वेळेचा असो किंवा पैशाचा असो किंवा व्यवहाराचा असो, आपल्याला पाळावाच लागणार आहे योग्य यश पदरात पाडून घेण्यासाठी. हा गुरुग्रह आपल्या कुंडलीचा धनेश आणि पंचमेश असल्यामुळे धनसंचय, गुंतवणूक, धनवृद्धी या संदर्भात विशेष काळजी घेतलेली बरं राहील. तसेच पंचमेश म्हणजे उच्च शिक्षण, म्हणून वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाच्या संदर्भात फार फार नियोजनबद्धता बाळगायची आहे. चुकीची संगत जिथे आपला अमूल्य वेळ वाया जाईल, आपल्या अभ्यासावरील लक्ष डायव्हर्ट होईल, ते अवश्य टाळायचं आहे. अगदी जाणीवपूर्वक आपल्याला हे सर्व सांभाळायचं आहे वर्षाच्या या पहिल्या चार महिन्यात, एप्रिल महिन्यापर्यंत.
वृश्चिक राशीच्या पालकांना सुद्धा आपल्या मुलांसाठी त्यांना समजावून घेण्यासाठी, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी अवश्य वेळ काढायचा आहे, काढावा लागणार या काळामध्ये. पालक आणि मुलांमध्ये विचारांची काही दरी असेल तर ती त्यांच्याशी संवाद साधूनच दूर करावी लागणार आहे. साहित्य, कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक अशा क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना काही गोष्टींमध्ये परिपूर्ण यश संपादन करण्यासाठी थोडा जास्त प्रयत्न करावा लागेल, कदाचित थोडा जास्त वेळही लागेल. भावनिक होऊन निर्णय न घेता व्यावहारिक विचाराने निर्णय घेतला तर उत्तम यश मिळायला आपल्याला मदत होईल. कारण मंगळ मंगळासारख्या उग्रग्रहाची ही राशी असली ना तरी जलतत्वाची राशी आहे. बऱ्याचदा पटकन समोरच्यावर विश्वास ठेवून वागणारी ही राशी असल्यामुळे समोरच्याकडून फसगत करून घेणारी सुद्धा हीच वृश्चिक राशी आहे. तेव्हा मंडळी सांभाळा. मात्र गुरुग्रहाची शुभदृष्टी ज्या घरावर पडते त्या संदर्भातली शुभ फळं मात्र आपल्याला अवश्य मिळतात, परिपूर्णपणे मिळतात. गुरुग्रहाची दृष्टी कुंडलीच्या तीन स्थानावर पडते. पाचवी, सातवी आणि नववी दृष्टीने गुरुग्रह पाहत असतो. त्यापैकी पाचवी दृष्टी कर्मस्थानावर पडत आहे, ज्याचा लाभ नोकरी करत असलेल्या मंडळींना चांगला होताना दिसेल. मात्र कामाच्या संदर्भात आपण स्वतःवर काम करणं महत्त्वाचं राहणार आहे. जसं की बदलत्या परिस्थितीनुसार आपलं जे काही नॉलेज आहे ते अपडेट आणि अपग्रेड केलं तर काही चांगल्या संधी पदरात पडायला अवश्य मदत होईल. संधी आली तरी आपल्याकडे ती क्षमता, अनुभव आणि ज्ञान असणं सुद्धा मंडळी तितकंच महत्त्वाचं असतं. कारण मंडळी आपल्याला शनीची पनवती सुरू आहे हे विसरून बिलकुल चालणार नाही, त्यावर बोलणारच आहोत. कारण शनीची दृष्टीसुद्धा वर्षभरासाठी याच कर्मस्थानावर पडत आहे आणि शनी म्हणजे चुकीला माफी नाही, अत्यंत महत्त्वाचं, बिलकुल विसरू नका. शनीची सातवी दृष्टी कुंडलीच्या बाराव्या घरावरती पडते गुरुग्रहाची. आपण जर आपले खर्च कमी करण्याचे प्रयत्न आणि नियोजन करत असाल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळवायला ह्या गुरुग्रहाची दृष्टी मदत करेल, खर्च कमी करायला मदत करेल. तसेच परदेशातून कामाच्या, व्यवसायाच्या, शिक्षणाच्या निमित्ताने लाभ मिळवायला सुद्धा ही गुरुग्रहाची बारावी दृष्टी मदत करेल बाराव्या घराची. ज्यांना परदेशात स्थायिक व्हायचं आहे त्यांनी तर अवश्य आपले प्रयत्न वाढवावे. त्यामुळेच इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या मंडळींना चांगला वाव या काळात हा गुरु महाराजांची दृष्टी बाराव्या घरावरती मिळवून देईल. मेडिकल, I T, engineering क्षेत्रातल्या मंडळींना याच सर्वाधिक लाभ मिळायला मदत होईल. तर गुरुग्रहाची नववी शुभदृष्टी पडते आहे कुंडलीच्या दुसऱ्या घरावर, ज्याला आपण धनस्थान, कौटुंबिक धन, धन मिळवण्याचं स्रोत आणि आपल्या बोलण्याचा प्रभाव याचा अभ्यास करतो. तर ही दृष्टी आपल्याला कुटुंबातील आपलं महत्त्व वाढवायला मदत करेल. त्याचप्रमाणे उत्पन्नाचे नवीन स्रोत दृष्टिक्षेपात आणेल, त्यावर अवश्य लक्ष द्या. आपल्यामधील असलेली गुणवत्ता ओळखून त्यावर काम केलं तर धन अर्जित करण्याच्या आपल्या प्रयत्नांना अतिशय सुंदर फळ ही दृष्टी मिळवून देईल. थोडक्यात काय तर हा कालखंड आपल्याला अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने, संयमाने, दृढ विश्वासाने आणि निश्चयाने पार पाडायचा आहे. काही कॉन्ट्रोवर्सी कुटुंबामध्ये निर्माण होण्याचा योग सुद्धा राहील, परंतु त्या परिस्थितीला सामोरं जाणं आणि ह्या परिस्थितीला बॅलन्स करणं याचा नैसर्गिक कला आपल्याकडे आहे, तेव्हा त्यामधून आपण सहज बाहेर सुद्धा पडू शकाल. एक मे दोन हजार चोवीसपासून गुरुचं गोचर भ्रमण कुंडलीच्या सातव्या घरातून होतंय. स्थान बदलते, राशी बदलते. राशी आहे वृषभ आणि यामधून सुरू होतंय अगदी डिसेंबरपर्यंत. त्यामुळे हा मे पासून डिसेंबरचा काळ आपल्यासाठी सगळ्या बाजूंनी शुभ परिणाम वाढवणारा, यशाच्या जवळ घेऊन जाणारा, मनोइच्छित कामगिरी फत्ते करण्यासाठी राहणार आहे. कारण गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे सातव्या म्हणजे केंद्रस्थानातून अत्यंत अनुकूल मानलं जातं आणि पत्रिकेतील सातवं घर हे केंद्रस्थान आहे. शिवाय आपण आत्तापर्यंत आपल्या धन आणि पंचमेश या स्थानाविषयी जे काही चढ उतार पाहिले त्यामध्ये अनुकूलता वाढताना दिसेल. एक स्थिरता आपल्याला अनुभवायला मिळेल आपल्या कामात, व्यवसायात, कुटुंबात या संपूर्ण कालखंडात. व्यापारी वर्गाला विशेष अनुकूल वातावरण निर्माण झालेलं दिसेल, कारण सातव्या घरातला गुरु आणि योग्य लाभ पदरात पडतील, कारण याच सातव्या घरातील गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभस्थानावर पडते आहे. कामाच्या व्यवसायाच्या निमित्ताने नवीन लोक जोडले जातील, त्यांचा आपल्या व्यवसायातील लाभासाठी विशेष फायदा होईल. आणि हा योग ज्यांना भागीदारीत व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम असणार आहे. परंतु मंडळी एक सांगू का, वृश्चिक राशीचा स्वभाव हा स्वतंत्रपणे विचार करणारा, स्वतंत्र निर्णय घेणारा असल्यामुळे शक्यतो आपण भागीदारीत व्यवसाय न केल्यास उत्तम राहील. परंतु काही वेळेला प्रसंगानुरूप भागीदारीत व्यवसाय करण्याचा निर्णय घेतल्यास किंवा घ्यावा लावल्यास घ्यावा लागल्यास संपूर्ण चर्चा आणि व्यवहारातील पारदर्शकता आधीपासूनच राखण्याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल, म्हणजे पुढे भागीदारीमध्ये त्रास होणार नाही. ज्यांच्या विवाहामध्ये आत्तापर्यंत मनासारखा योग जुळून येत नव्हता, सतत अडचणी येत होत्या, विवाहासंदर्भात एक प्रकारची निराशेची भावना निर्माण झाली होती, त्यांनी अवश्य विवाहाचे आपले प्रयत्न या मे नंतरच्या काळात जोरकसपणे वाढवायचे आहेत. विवाहाचे योग्य जोडीदार प्राप्तीचे सुंदर योग गुरुग्रहामुळे जुळून आलेले आहेत, त्याचा अवश्य लाभ घ्या. आपल्या राशीच्या मंडळींच्या आयुष्यामध्ये, दाम्पत्य जीवनामध्ये हा सातवा आलेला गुरु ग्रह आनंद, उत्साह, सुख, समाधान, भरभराट निर्माण करायला चांगली मदत करतोय. तर आपल्या जोडीदाराच्या साथीने आपण अजून काही कामाच्या ठिकाणी ऊर्जावान अनुभव अवश्य कराल. जोडीदाराच्या साथीने काही नवीन प्रकल्प, व्यवसाय, कार्य सुरू करणार असल्यास अवश्य त्याचा श्री गणेशा करू शकता. या गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभ, लग्न आणि पराक्रम स्थानावर पडत असल्यामुळे मगाशी ऐकलेली लाभाची गणितं या काळात चांगली जुळून येतील. नवीन होणाऱ्या परिचयातून आपल्या कार्याची गती अजून वाढायला मदत होईल. मित्रपरिवार, भावंड यांची साथ उत्तम मिळेल. कामाच्या, व्यवसायाच्या निमित्ताने समाजातील, कुटुंबातील नावलौकिक वाढायला सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. आपल्या व्यवसायाला ब्रँडिंग करून घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता, ब्रँड नेम वाढवू शकता आपलं, कारण राजमान्यता आणि लोकमान्यता मिळवून देणारा हा कालखंड राहतोय गुरुग्रहाच्या शुभ आशीर्वादाने आपल्यासाठी.
तिसऱ्या घरावरील गुरुग्रहाची दृष्टी कामानिमित्ताने देशविदेशात प्रवाससुद्धा घडवेल. अर्थात त्याचा लाभ आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी अतिशय चांगला होताना दिसतोय. तसेही वृश्चिक राशीची मंडळी ही धाडसी स्वभावाची असतातच. कामाच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी त्यातच गुरुग्रहाची पराक्रम स्थानातली दृष्टी म्हणजे सोने पे सुहागा असं म्हणायला हरकत नाही. सोशल मीडियावर आपण असाल तर आपले फॉलोअर वाढायला मदत होईल. नेम आणि फेम ह्या दोन्ही या काळामध्ये वाढतील. आपण घेतलेल्या कष्टाचं बऱ्यापैकी चीज होण्याचा हा कालखंड राहील. अर्थात मंडळी, जेव्हा भाग्याची चांगली साथ मिळत असते ना तेव्हा यश आपोआप नाही मिळत, त्यासाठी कष्ट करावे लागतात. कारण अशा वेळी आपली निष्क्रियता संपूर्णपणे बाजूला ठेवून आपलं समर्पण आपल्या कामाच्या प्रती अत्यंत काटेकोरपणे करावं लागतं, असावं लागतं. अत्यंत मेहनत, रात्रंदिवस घेण्याची तयारी दाखवावी लागते. कामात योग्य मार्गदर्शन घेऊन नियोजन करावं लागतं. काही गोष्टींना बाजूला ठेवावं लागतं जिथे आपला वेळ वाया जाईल, अशा अशा परिस्थितीला लांब ठेवावं लागतं. काही वेळेला अशी काही नातेसंबंधसुद्धा समज देऊन लांब ठेवावी लागतात ज्यांच्यामुळे आपल्या यशाचा रस्ता खचू शकतो. काही वेळेला हा तुमचा कठोरपणा वाटू शकतो बरं का, परंतु मंडळी कुछ पाना है तो कुछ खोना पडता है. मंडळी, आपल्यावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या कार्यक्षमतेवर ज्यांना खरंच विश्वास आहे ना आपल्या समोरच्या लोकांचा आपल्यावर, जी खरंच आपलं हित समजतात, ती मंडळी निश्चितच आपल्याला या काळात समजून घेतात आणि आपल्याला या निर्णयाला मदत करतात आणि आपल्याला यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहित सुद्धा करतात. पण जे नाही करत त्यांना मात्र मागं टाकणं, त्यांना बाजूला सारणं हाच खरा व्यवहार असतो आणि हे कधीच विसरू नका. नाहीतर चांगली आलेली ही वेळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. कारण नुसती ग्रहदशा शुभ आणि लाभाची असून चालत नाही, आपल्याला सुद्धा ती वेळ सिद्ध करण्यासाठी मेहनत, प्रसंगी कठोर निर्णय घेऊनच ती सिद्ध करावी लागतात. म्हणजे ज्योतिषशास्त्रांना व्यक्तीला कधीच दैववादी बनवत नाही, तर ते नेहमी आपल्याला प्रयत्नवादी बनवतं. परंतु बऱ्याच ठिकाणी याचा उलट अनुभव आपले ज्योतिषी देतात, कारण तुम्ही हा विषय कसा समजून घेता त्यावर हे सगळं आहे. परंतु मंडळी, आपणाला सांगायला आनंद होतो ते म्हणजे आपल्या चॅनलला पाहणारे जे काही आपल्यासारखे सुज्ञ प्रेक्षक आहेत ना, त्याचा अनुभव घेता ज्योतिषशास्त्र यशाचा मार्ग दाखवतं. यश मात्र आपल्याला प्रयत्न करूनच मिळवावं लागतं हे जाणतात. चला आता जाणून घेऊया शनी महाराज आपल्या राशीला काय बरं फळ देणार आहे वर्षभरात. एकतर शनी ग्रह या संपूर्ण वर्षभरासाठी कुंडलीच्या चौथ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहेत. यालाच शनिग्रहाची पनवती असं सुद्धा म्हणतात. अडीच वर्षाचा कालखंड आहे. मंडळी, अशी पनवती असली किंवा साडेसाती जरी असली तरी ज्यांच्या कामात खोट नाही, काम चुकारपणा नाही, गैरव्यवहार नाही आणि जी मंडळी आपल्या प्रयत्नांच्या आणि कष्टाच्या कामाला कधीच हार मानत नाहीत, सतत नवनवीन गोष्टी शिकत असतात, प्रत्येक कामाचं नियोजन करून चालतात, संयमाने राहतात, त्यांना शनीचा हा कालखंड पनवतीचा असो साडेसातीचा असो कधीच नाराज करत नाही. मात्र यश मिळेपर्यंत कामामध्ये सातत्य टिकवावं लागतं, ते महत्त्वाचं आहे. तर काही ठिकाणी शांत राहून आपली निर्णय क्षमता वाढवावी लागते.
संयम यासाठी ठेवावा लागतो की या शनीच्या प्रतिकूल काळामध्ये कामे थोडी विलंबाने फळं देताना दिसतात. व्यवहारातल्या आपल्या कुठल्याही चुका मागे कधीही झाल्या असतील तर अगदी नजर चुकीने झाल्या जरी असतील तरी त्याचा दंड मात्र शनी महाराज केल्याशिवाय राहत नाही. कारण शनी म्हणजे न्यायाधीश, जो चुकीला कधीच माफी करत नाही. शनीची साडेसाती हा स्वभाव समजला ना की उगाच वाटणारी शनीची भीती आपोआप पळून जाते. असा शनी ज्या घरात असतो त्या घरासंबंधी भरभराट करतो, त्यामुळे त्या घरासंबंधी आपले स्वप्न पूर्ण करायला हा शनी आपल्याला शुभ राहणार आहे. कारण चतुर्थ स्थान म्हणजे वास्तू, शेती, घर, वाहन यांच्या खरेदी विक्री किंवा गुंतवणुकीच्या विचारात असाल तर अवश्य निर्णय घेऊ शकता. आपल्या वास्तूचे स्वप्न पूर्ण करायला हा शनिग्रह आपल्याला खूप चांगली मदत करतोय. शनिग्रह चतुर्थ म्हणजे कुंडलीच्या केंद्रस्थानात असल्यामुळे तेही त्याच्या स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीमध्ये कुंभ राशीमध्ये शश नामक शुभ असा राजयोग तयार करतो. मंडळी, शनी हा कर्मप्रधान ग्रह असल्यामुळे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना तो नेहमीच साथ देतो, आपल्यालाही देईल. जी मंडळी पेट्रोकेमिकल, बांधकाम, माती, सिमेंट, लोखंड, पोलाद, तेल, हार्डवेअर, मेकॅनिक, इंजिनिअरिंग, शेती, शेतीपूरक व्यवसाय अशा कार्याशी समन्वित आहेत, कार्यान्वित आहेत, त्यांना शनी अत्यंत भाग्यकारक ठरणार आहे या संपूर्ण वर्षात. मंडळी, यश कोणाला नको असतो? त्यातच आपल्या प्रामाणिक प्रयत्नाने यश मिळवण्याचा हा काळ असल्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये सुद्धा अतिशय सुंदर वाढ होताना या काळात दिसेल. मात्र शनीची दृष्टी अशुभ समजली जाते. अशा शनिग्रहाची दृष्टी आपल्या कर्म, प्रथम आणि रोगस्थानावर पडते आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं राहील. नोकरीत बदल करणार असल्यास पहिल्यांदा आपल्या गुणवत्तेमध्ये वाढ करा. संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय नोकरीमध्ये बदल करू नका. आपल्या व्यवहारात पारदर्शकता आणा. कोणत्याही गैरव्यवहारापासून स्वतःला लांब ठेवा, नाहीतर नावलौकिक खराब होऊ शकतो. आपल्या आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, नाहीतर नातेसंबंध बिघडू शकतात. तसेच आपल्या आरोग्याच्या तक्रारींना व्यवस्थितपणे हाताळायचं आहे. योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा. विशेष करून कफ आणि पित्त विकार सांभाळायचे आहेत. उष्णतेचे आजार, रक्तदोष हे सांभाळायचे आहेत. व्हायरल इन्फेक्शनच्या संदर्भात सुद्धा या वर्षात काळजी घ्यायची आहे, हे विसरू नका. अर्थात काही जण आपल्या या यशावर, हे जे काही चांगलं यश मिळणार आहे त्याच्यावर काही जण मनातून नाराज जरूर होतील, म्हणून यशसुद्धा त्यांच्याबरोबरच जाहीर करा जे खरोखरच आपलं हित चिंततात. आता राहिले महत्त्वाचे ग्रह ते म्हणजे राहू केतू. हे आपल्यासाठी काय बरं फळ देणार या संपूर्ण वर्षात? तर राहू केतू सुद्धा संपूर्ण वर्षभरासाठी आपली राशी किंवा स्थान बदलणार नाहीत, हीच पहिली गोष्ट. राहूचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे पंचम स्थानातून मीन राशीमधून, तर केतू कन्या राशीत लाभातून गोचर भ्रमण करतोय. याचा परिणाम म्हणजे आपल्याला आपल्या यशाच्या संदर्भात नेहमीच थोडी काळजी वाटायला लागेल यश मिळेपर्यंत.
त्यामुळे स्वतःवरचा आत्मविश्वास वाढण्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. नकारात्मक आणि भित्र्या लोकांपासून लांब राहायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर अगदी साधा व्हॉट्सअपवरती मॅसेज सोडा. तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल, मार्गदर्शन कशाप्रकारे केलं जातं. त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे आम्ही नेहमी फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडे अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आता आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ आपल्या वर्षात काय बरं फळ देतोय, तर पाच फेब्रुवारी ते पंधरा मार्च या काळात मंगळ ग्रह उच्च राशीतून म्हणजे मकर राशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या बल आणि पराक्रमाला योग्य ते यश मिळवून द्यायला चांगली मदत करणार आहे. अशीच मदत मंगळ आपल्याला एक जून ते बारा जुलै या काळात करताना दिसेल. मात्र वर्षाच्या शेवटी म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे आपल्या व्यवहाराबद्दल, नोकरीतल्या बदल करण्याविषयी. सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांशी थोडं सांभाळून वागायचं, कुठल्याही बेकायदेशीर मार्गाने चालायचं नाही, नाहीतर कायदेशीर गोष्टींचा त्रास आणि त्रागा मात्र वाढेल. म्हणजे आपल्या राशीचा स्वभाव काय आहे, आपण नक्की कुठली घ्यायची आहे आरोग्याची काळजी, तर कुठली मंत्र उपासना आपल्या राशीसाठी योग्य राहील, अशा विविध गोष्टींची माहिती देणारे व्हिडिओ आपण केलेले आहेत. काही महत्त्वपूर्ण अशाच व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. हे सगळे व्हिडिओ आपल्या राशीसाठी आहेत, अवश्य पहा. म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीची ग्रहस्थिती या दोन हजार चोवीस वर्षभरातली. तर या वर्षामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायची आहे ती म्हणजे गुरुग्रहाची आणि गणेशाची उपासना. यासाठी अगदी रोज सकाळी संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्षाचा एक पाठ करून गुरुग्रहाचा मंत्र ओम ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप एक माळ कुठल्याही माळेवर करा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनात ठेवा. हे वाचन गुरुग्रह यंत्र किंवा सर्व कार्य सिद्धी यंत्रासमोर अवश्य करू शकता चांगला परिणाम साधण्यासाठी. घरामध्ये देवपूजेत मेरुश्री यंत्र स्थापन करणं या वर्षात आपल्यासाठी उत्तम राहील. तर व्यावसायिक मंडळींना कुबेर लक्ष्मी यंत्राची स्थापना व्यवसायाच्या स्थानात उत्तर दिशेच्या भिंतीवर अवश्य करू शकता. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ अशुभ अवस्थेत असेल त्यांनी ओम भौमाय नमः या मंत्राचा जप रोज एक माळ तरी करावा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपला आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला अंतर्मनातून मदत करताना दिसतात.
अशीच मंडळी लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी आपण करतो, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप करून ती माहिती घेऊ शकता आणि त्यानंतर आपलं नाव बुक करू शकता. संपर्क साधायचा असेल तर nine eight nine two one five six one six three या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता दहा ते दोन, पाच ते आठ ह्या वेळेत. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने याच नंबरवरती आपण जे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक आहे चैतन्य लहरी, हे मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला परमपूज्य टेंभेस्वामी महाराज लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून याच नंबरवरती nine eight nine two one five six one six three आपण फोन पे करून मागवू शकता, भारतात कुठेही असाल. शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कावडी हे सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायचं असेल आमच्याकडे तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या, त्यानंतर आपली ऑर्डर नोंदवा. कारण मंडळी ह्या शुभमुहूर्तावरती केलेल्या वस्तू आपल्यापर्यंत सहज पोहोचवता येतात, अगदी भारतात कुठेही असाल तरी. तर मंडळी ही होती आपल्या वृश्चिक राशीची दोन हजार चोवीस ह्या नवीन वर्षाची संपूर्ण माहिती. दर महिन्याला प्रकाशित होणारं राशी भविष्य पाहायला विसरू नकाच. तर मंडळी हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं, भरभराटीचं जावं ही माता लक्ष्मीच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.